रात्री फुलत घा फुलू घातले होते मी. तर बघा मस्त फुगले लगे. तर त्याच्या बनवत आहे मी घुगुऱ्या. इथं दोन कांदे कट करून घेतले, एक टमाटर कट करून घेतला, एक ठेवलं भगुनं गॅसवरती. तर आता भगुन्यात टाकते तेल. दोन उबळ्या तेल टाकले मी.
बाजून दे मम्मी, बाजून दे, बाजून देतात.
हं हं भाजून देऊ तुला?
हो.
बरं. तर मी इथं काढते मसाला. दीड चमच टाकला मी चटणी. इथं टाकते धनिया पावडर, अंबारी मसाला.
मम्मी येतात, मम्मी येत आहे.
तर इथं आता झाला अंबारी मसाला टाकून.
मम्मा,
आता टाकते हे रेस्ट.
मम्मा, ए तानते तानिंता मम्मी ताने ताने.
हे टाकते. अरे पकड हर्षू खालून. तुझ्या आईजमध्ये गेलं गादीवर बस जाय. हे टाकला चिकन किंग मसाला,
मम्मा
मीठ, हळदीचं जर हर्षू उघडून. हे माझा हर्षू हळदीचं उघडून देत आहे. त्याला माझ्या हर्षूनं उघडून हळदीचं टाकते हळद. ला झाकण. तर इकडं तेल तपलेलं आहे. तर तेलामध्ये आता मी टाकते कांदा. कांदा भाजून घेते थोडासा आरत कच्चा. तर इथं झाला आरत कच्चा कांदा. तर आता मी टाकते टमाटर कट करून घेतलेला. तर आता टमाटर आणि कांदा भाजून घेते. इथं भाजला कांदा आणि टमाटर. तर मी टाकत आहे आता मसाला. तर मी टाकला मसाला इथं. तर इथं टाकते मी थोडंसं पाणी, मसाले शिजायले.
तर मसाले घेतले भाजून मी आता, आणि भाजून तर मी टाकते आता इथं कोथिंबीर कट करून घेतल्या आता अगोदरच. तर मी टाकला कोथिंबीर. तर मी टाकते आता पाणी. उकळी आली की मग टाकणारे हरभरे. आणि इथं खाते माझा हर्षू तुरीचे शेंगा. तुझ्या हातात नाही देऊ? मी पुस्तकावर टाकल्या तुरीच्या शेंगा, तर हर्षू म्हणते माझ्या हातावर हातात दे. आणि त्या हर्षूने वेचून घेतले हातात नाही. आली उकळी आले तर आता टाकणारे मी हरभरे, कारण शिजायसाठी एवढं पाणी तर लागणारच आहे. तर इथं शिजल्या आता घुगुऱ्या. तर इथं देणारे आता माझ्या हर्षूला घुगुऱ्या. सरक हर्षू हां. मग तर माझ्या हर्षूला दिल्या घुगुऱ्या, ही चपाती आणि मेथीची भाजी हा हर्षू खात आहे. तर सगळं पाणी आटलं आणि एकदम चरचरीत झाल्या मस्त झणझणीत. या तर खायला मग कोणाकोणाला आवडतात तर कमेंट करून सांगा बहीण भावांनो. हे बघा माझा हर्षू खात आहे. गरम आहे. तर मी केला गॅस बंद आता आणि झाल्या तयार. हे तर माझा हर्षू खात आहे. खाय रे हर्षू, कशा झाल्या हर्षू? वाव झाल्या. मेथीची भाजी तोंडी लावतो मग खाय. चला तर मग या खायले बहीण भावांनो. आणि आम्ही पण खातो. हे माझा हर्षू पण खात आहे. मस्त चरचर झाल्या.